काळूबाईच्या नावाने चांगलं. तर आज मी आम्हाला सांगत आहे की आज आम्ही आलो आहोत. उद्या गुरुपौर्णिमेच्या निमित्त आम्ही मम्मीच्या कुलदेव, आमचे मम्मीचे जे गुरुभाऊ आहेत त्यांच्या घरी आलेलो आहोत. त्यांच्या इथे उद्या कार्यक्रम आहे. उद्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही इथे आलेले आहोत. सो माझ्या मम्मीचे ते गुरु आहेत. उद्या तर खूपच मोठा कार्यक्रम आहे. आज आम्ही इथे मुक्कामाला आलेलो आहोत त्यांच्या घरी. सो इथून त्यांचं स्टार्टअप होते. उद्या आम्ही तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवते मी त्याच्यामध्ये काढून. उद्या त्यांचा खूप मोठा कार्यक्रम आहे. त्यांच्या घरी गेल्यावर त्यांचासुद्धा व्हिडिओ काढेल आणि तुम्हाला बघायला दाखवेल. सो तोवर तक एन्जॉय करा. आम्ही त्यांच्या घरी जात आहोत. दिनेश कोकरे गुरु, तुम्ही यूट्यूबवर बघितला असेल, बघू शकता इथे किती त्यांनी सजावट करून ठेवलेली आहे उद्या कार्यक्रमाच्यासाठी. पूर्ण मंडप वगैरे टाकून खूप छान. हे त्यांचं घराचं स्थान आहे. आम्ही त्यांच्या घरात जाणार आहोत आता. त्यांना भेटवणार, तुम्हाला दाखवणार. आम्ही आलो आहोत दिनेश गुरूंच्या घरी. आजचा रात्रीचा व्हिडिओ. एवढं मोठं मंडप वगैरे टाकून सगळं सजावट करून उद्याच्या तयारीची ह्यांनी सुरुवात केलेली आहे. आपण उद्या बघूया कसे सेलिब्रेशन करतात गुरुपौर्णिमा दिनेश गुरूंच्या घरी. हे त्यांचं पूर्ण घर आहे. पूर्ण घराचा व्हिडिओ टाकून दिला. हे पूर्ण इथून कमानीपासून हा रोड आहे. इथून सगळे भावभक्ती येते. मी सध्या वरती आली आहे खालच्या रूमवरती.
जळावरून
बघा माझ्या मागं लय संकट आहे बघा, म्हणून येतच नाही तुमच्याकडे.
एकदा मस्त
देवाला सगळंच देवीला अंगात सगळंच घेतलं माझ्या भावाने
हा.